तीन तीन एक तीन एक तीन एक तीन. या या जरा पुढे, या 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 पुढे.
वैशाली वसंत
तुम्हाला कोणी विचारलं ना?
मला पण तेच विचारणार ना.
हा बरोबर आहे, वहिनी पाठच करून ठेवलंय. वैशाली वहिनी वा, काय करायला आवडेल तुम्हाला? हॅलो हॅलो, I sari घालून लय राग आले बाबा. वहिनी एवढं रागू नका ना माय. हा वैशाली वहिनी, काय करायला आवडेल तुम्हाला? डान्स कुठलं? शांताबाई? हा घ्या मग घ्या.
येत होती जात होती, खिडकी वाटे पाहत होती, खिडकी लागली कानाला, खिडकीला तीन तारा, अडकिवले घुंगुरबारा, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, हंडा घेतला पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाड्या वाडी भिंती बांधते भिंगाच्या, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कब्बशी, कब्बशी दिली पाहुण्याला, पाहुण्याने बघितलं समोरच्या भिंतीला, भिंतीवर होते घड्याळ, घड्याळात वाजला एक, वसंतरावांचं नाव घेते शांताराम पवारांची लेक.
हा हा हम्म वहिनी इकडे या ना माय. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. केक नाही आवडतो का खायला तुम्हाला? केक नाही मग उखाण्यात तर केक म्हणलात की. आ ओके, thank.